नमस्कार, आपण आज पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांना पकडल्याविषयीची माहिती. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांनी यशस्वीरित्या उभारलेल्या रयतेचे स्वराज्य राज्य सांभाळण्यासाठी आणि ते वाढवण्यासाठी फार मोठी जबाबदारी छत्रपती संभाजी राजांवरती सोपवली होती. तसे तर छत्रपती संभाजी महाराज हे फार उत्सुक आणि बुद्धिवान राजे होते, पण त्यांच्यासमोर होता मुघल साम्राज्याचा क्रूर बादशहा म्हणजेच आलमगीर औरंगजेब. यांच्या कृत्येला मुघल साम्राज्याचा बादशहा म्हणजेच आलमगीर औरंगजेब त्यांच्या कृत्येला कोणतेच परिसीमान होते. म्हणूनच की काय त्यांचा स्वतःचा मुलगा सुद्धा त्याला कंटाळून पळून गेला होता आणि वडिलांनाही सोडलं होत नव्हतं. मंडळी, याच औरंगजेबाला सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात यश आलं होतं आणि त्याला कारणीभूत होती मराठी साम्राज्याला लाभलेली वाढ. कोणी सारखी फितुरी केली याबाबत नेमके पुरावे सापडत नाहीत. व्हिडिओच्या माध्यमातून आपण छत्रपती संभाजी महाराजांना नेमकी कोणी पकडून दिलं या संदर्भात जाणून घेणार आहोत. म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यासाठी औरंगजेबाने स्वराज्याचे चारही बाजूने सापळा रचला होता. त्याच्या चारही बाजूंनी त्यावेळेस म्हणजेच सोळाशे एक्याऐंशी ते सोळाशे अठ्ठ्याऐंशी अखेर औरंगजेबाला मराठा साम्राज्यातला एकही किल्ला जिंकून घेता आला नव्हता. छत्रपती संभाजी महाराजांना हरवतोय या ना म्हणून तेव्हा औरंगजेबाने आपल्या डोक्यावरची पगडी काढून जमिनीवर आपटली होती. तो एवढा चढला होता की त्यांना आता छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्याशिवाय किंवा त्यांना ठार केल्याशिवाय ही पगडी डोक्यावर घालणार नाही अशी शपथच त्यांनी घेतली होती. त्यांना छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यासाठी अक्षरशः जंग जंग पछाडलं होतं, पण संभाजी राजे त्यांच्या हाती काही लागले नव्हते. म्हणून मग शेवटी कंटाळून त्यांनी ही मोहीम बाजूला ठेवून आपला मोर्चा आदिलशहा यांनी आणि कुतुब आपली मोहीम बाजूला ठेवून आपला मोर्चा आदिलशहा आणि कुतुबशाही जिंकण्याकडे वळवला. त्या दृष्टीने त्यांना खटपट सुद्धा सुरू केली आणि हो म्हणता अवघ्या एकाच वर्षात त्यांना ती त्यांच्या घशातही घातली. तर इकडे संभाजीराजांनी भाडव भडव्यांच्या राजस्थानपासून मद्रासशाही पुढे चन्नापल्लीपर्यंतचाही प्रदेश जिंकून घेतला होता. सन सोळाशे एकोणनव्वदच्या सुमारा सुरुवातीला संभाजी महाराजांनी त्यांच्या काही महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलवले होते. एक फेब्रुवारी इसवी सन सोळाशे एकोणनव्वद रोजी बैठक संपून संभाजी महाराज रायगडाकडे रवाना रवाना होत होते. त्यावेळी औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान काय झालं, गणोजी शिर्केच्या साथीने संगमेश्वरवर हल्ला केला आणि सगळ्या कारवाईची आखणी खूप काळजीपूर्वक केली. मराठा आणि शत्रूंच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचा संख्याबळ कमी होता. प्रयत्नांची शर्त करूनही मराठी शत्रूंचा हल्ला परतून लावू शकले नाही. त्यावेळेस मग शत्रूने संभाजी महाराजांना आणि त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना जिवंत पकडलं. छत्रपती संभाजी महाराजांना मोगल सरदार शेख निजाम यांना वखारीतील सत्तावीस मार्च सोळाशे एकोणनव्वद मधील नोंदणीनुसार दक्षिणेकडील मद्रास वखारीतील सत्तावीस मार्च सोळाशे एकोणनव्वद मधील नोंदणीनुसार दक्षिणेकडील ताजी बातमी अशी आहे की संभाजी त्यांच्या लोकांच्या फितुरीमध्ये पकडले गेले. आता मंडळी, संभाजी महाराज हे फितुरीमुळे पकडले गेले या संदर्भात कोणतीही शंका नाही, पण ही फितुरी नेमकी कोणी केली याबाबत मात्र इतिहासात बरेच मतभेद आढळतात. त्यात गणोजी शिर्के किंवा शिर्के परिवारातील अजून कोणी कवी कलश आणि पाली मराठा रंगनाथ स्वामी यांच्या समवेत होते. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे व्याही पिलाजीराजे शिर्के यांना आपली मुलगी राजकोट बा राजकोटबाई यांना पुत्र झाल्यावर देशमुखीचे उदंड देण्याचे मान्य केले होते. शिवचरित्र साहित्य खंडती लेखात चारशे अडतीस यात छत्रपती शाहू महाराजांनी शिर्क्यांना दिलेल्या वतन या संबंधीचा तसा उल्लेख आढळतो. जेव्हा संभाजीराजे छत्रपती झाले त्यावेळी येसुबाई यांचे वडील राजे पिताजीराजेंच्या मदतीसाठी बंद बंद असलेल्या त्यांना संभाजी महाराजांकडून वतन देण्यास नकार दिला. त्यामुळे गणोजी शिर्के व कवी कलश आणि यांच्यातही वाद निर्माण झाला होता. मराठा साम्राज्याची छोटी बखर पंतप्रतिनिधींची बखर यात माहिती मिळते. चिटणीस बखरीनुसार छोट्या करत असल्याची बातमी संभाजी महाराजांना यांच्यामार्फत काय मग त्यांनी शिर्केंवर हल्ला करून त्यांना पराभूत केलं आणि शिर्के मारले गेले. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.